हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल याचा अभ्यास करणार आहोत. अक्षवृत्तीय विस्तार, रेखावृत्तीय विस्तार म्हणजे काय? ह्यापूर्वी आपण अक्षवृत्तीय विस्तार म्हणजे काय, रेखावृत्तीय विस्तार म्हणजे काय ह्याचा माहिती घेणार आहोत. अक्षवृत्तीय विस्तार म्हणजे अक्षवृत्तीय ज्या आडवे प्रकारचे जे रेखा ओढले गेलेले आहेत प्राकृतिक भूगोलमध्ये त्याला अक्षवृत्तीय विस्तार असे म्हणतात. रेखावृत्तीय विस्तार म्हणजे जे उभे रेखा ओढले गेलेले आहेत स्थान निश्चितीसाठी आपल्या माहितीनुसार त्याला रेखावृत्तीय विस्तार असे म्हणतात. आणि महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार 15 अंश 48 उत्तर ते 22 अंश 6 उत्तर असे आहे. रेखावृत्तीय विस्तार 72 अंश 36 पूर्व ते 80 अंश 54 पूर्व असे आहे. आणि महाराष्ट्राला एकूण किती किनारपट्टी लाभलेली आहे म्हणजे 720 किमी किनारपट्टी महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि पश्चिम आणि पूर्व लांबी सुमारे किती आहे म्हणजे पश्चिम पूर्व लांबी सुमारे 800 किमी आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो म्हणजे तिसरा क्रमांक लागतो. आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे म्हणजे 3,07,713 चौकिमी आहे. आणि राजस्थान, मध्य प्रदेश नंतर तिसरा क्रमांक महाराष्ट्राचाच लागतो.